हिंगोली शहरात मोकाट कुत्रे मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने शहरातील प्रत्येक भागात चौकात वीस ते पंचवीस कुत्रे आढळून येत आहेत. शहरातील नागरिकांना काही कुत्रे जखमी करत होते. नागरिकांना त्याचा त्रास होत होता. लहान मुलांना शाळेत जाते वेळेस जीव मुठीत घेऊन घे जावे लागत होते. त्यामुळे काही दिवसांपूर्वी नगर परिषदेला निवेदन देण्यात आले होते आणि कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली होती. यावर उपाय म्हणून नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांनी तात्काळ कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी खाजगी टीम बोलावून कुत्रे पकडण्याची तयारी केली. हे कुत्रे पकडून नसबंदी करण्यात येणार आहेत आणि कुत्रे काही जंगलात नेऊन सोडणार आहेत, असं नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांनी सांगितलंय. स्वच्छता विभाग बाळू बांगर, नगर परिषद प्रशासन अधिकारी श्याम मालवणकर, डॉक्टर ज्ञानेश्वर भुसारे, विजय शिखरे, माधव सुक्ते, विकास विश्वास साबळे, दिनेश शर्मा, संजय गायकवाड, मनोज बोरसे आदी कर्मचाऱ्यांनी या मोहिमेत सहभाग घेतला. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
जे मोकाट कुत्रे पकडल्याच्या नंतर त्याच्यावर नगरपालिकेचे मार्फत निर्बीजीकरणाची शस्त्रक्रिया केली जाणार आहे. तसेच अँटी रेबीजचं इंजेक्शन या श्वानांना दिलं जाणार आहे आणि इतरही काही जर आजार या श्वानांमध्ये जर निदर्शनास आले तर त्या आजारावर देखील औषधोपचार करून साधारणतः चार ते पाच दिवसाची ट्रीटमेंट त्या कुत्र्यांवर त्या ठिकाणी केली जाणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.